जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण नामदेव महाराजांचा हरिपाठ पाहतोय. यातला आठवा अभंग चालू आहे. या आठव्या अभंगामध्ये नामदेव महाराज त्यांच्या अवस्थेचं वर्णन करतात. सुरुवात त्यांनी अशी केली की पाहता ये परिपाटी आणिक नाही सृष्टी, नामे विण दृष्टी न दिसे माझ्या. कालच्या निरूपणात आपण विस्तृतपणे पाहिलं की नामाशिवाय दृष्टीस अन्य काही न पडणं म्हणजे काय, आपली दृष्टी म्हणजे काय आणि नामाची दृष्टी प्राप्त झाल्यानंतर चित्ताची अवस्था कशी शांत असते हेही आपण पाहिलं. हे जे भगवंताचं नाम आहे ते नामदेव महाराज म्हणतायत समर्थ आहे. म्हणजेच भगवंताचं नाम आणि भगवंत यात खरं पाहता भेद नाहीये. भेद उरलाय तो फक्त खरं म्हणजे आपल्याकडून उरलाय. आपण स्वतःला देवापासून वेगळं समजल्यामुळं हा भेद आहे. प्रत्यक्षतः वस्तुस्थिती अशी आहे की आपणच परमात्म स्वरूप आहोत. ही जाणीव घोटवण्यासाठी नामाची साधना आवश्यक आहे. नामची समर्थ असं म्हणताना नामदेव महाराज हेच तत्वज्ञान आपल्या पुढे मांडतात. पुढच्या चरणांमध्ये नामदेव महाराज म्हणतायत, भरती सर्व काम वाचे राम नाम. ज्यानं नामाला घट्ट धरून ठेवलेला आहे त्याचा काम म्हणजेच त्याची इच्छा राहत नाही असं नामदेव महाराज म्हणतात. पण हे समजून घेण्याच्या आधी इच्छा म्हणजे काय हे आपण समजून घेऊया, कारण याचा संबंध आपल्या जन्ममरण चक्राशी आहे. अभंगाच्या शेवटी नामदेव महाराज म्हणतायत तुटेल येरझार, त्यामुळे या इच्छेला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे आपली येरझार म्हणजे आपल्या जन्ममरणाचं चक्र कसं थांबतं हे आपल्याला कळेल. ही इच्छा आपल्याला खरं म्हणजे जन्माच्या आधीपासून आहे. आपले अवयव निदान आपल्या जन्मानंतर तरी आपल्याला प्राप्त होतात. कान, नाक, डोळे, हातपाय जसजसे आपण वाढतो तसतसे विकसित होतात. आपली बुद्धीसुद्धा आपल्या वयानुसार विकसित होते. पण इच्छा नावाचा प्रकार आपल्याला जन्माच्या आधीपासून आहे. कशामुळं बुवा? नाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. ही जी वासना आहे, ही जी इच्छा आहे, हीच मुळात आपल्या जन्माचं मुख्य कारण आहे.
कसं आहे, जन्म झाल्यानंतर काही गोष्टी संस्कारांमुळे आपल्याला प्राप्त झाल्या तर आपल्याला त्या बाजूला तरी ठेवता येतात. उदाहरणार्थ, जन्मल्या जन्मल्या बालपणी काही पान खाण्याचं व्यसन असतं असं नाही. समजा तरुणपणी ते लागलं तर प्रयत्न करून काही करून आपल्याला त्या व्यसनापासून लांब जाता येतं. पण इच्छा ही गोष्ट आपल्याला जन्माच्या आधीपासूनच मिळालेली आहे, किंबहुना त्या इच्छेमुळे वासनेमुळेच आपला जन्म झालेला आहे. तर आता हिला बाजूला सारायची तरी कशी? नामदेव महाराज इथे म्हणतायत की जो भगवंताच्या नामाला धरून ठेवतो त्याची इच्छा जाते, इच्छारहित तो होतो. पण हे घडतं कसं ते आपण पाहूया. भगवंताचं नाम मूलतः आपल्याला देहबुद्धीकडून आत्मबुद्धीकडे घेऊन जातं. अर्थात हे नाम सद्गुरूंकडून प्राप्त झालेलं असावं. किमान नामामध्ये आत्यंतिक प्रेम आणि श्रद्धा तरी असावी. भगवंताचं नाम आणि भगवंत हे खरं पाहता निराळे नाहीत. gondavalekar maharaj म्हणतात की भगवंताच्या सगुण रूपाला नाश तरी आहे, पण नामाला कदापि नाश नाही. भगवंताचं हे नाम आपल्या आत्मबुद्धीकडे आपल्याला नेतं. आपल्याला एक प्रकारचा भ्रम झालेला आहे की आपला जो देह आहे तोच मी आहे, त्यामुळं त्या दृष्टीनंच आपण वर्तन करतो. मागच्याच एका gondavalekar महाराजांच्या प्रवचनात विषय आलेला पहा की आपलं डोकं दुखतं, आपले पाय दुखतात असं आपण म्हणतो, मी दुखतो असं आपण म्हणत नाही. महाराज म्हणतात, माझा डोळा माझे प्राण इतकंच काय, माझा जीव असं पण आपण म्हणतो. म्हणजे बोलताना आपण या जाणीवेतून बोलतो की आपण देहापासून निराळे आहोत. मात्र मी देह आहे ही जाणीव आपली इतकी घट्ट झाली आहे की मी देह आहे याच समजानं आपण वागत असतो. पर्यायानं आपल्या पदरात सुख दुःख, चिंता, मान अपमान इत्यादी गोष्टी पडतात. संत आपल्याला सांगतात की खरं म्हणजे तू देह नाहीस बाबा. त्या देहाच्या आत जे चैतन्य आहे, ज्यामुळं देह चलनवलन करतोय, ते खरं म्हणजे तुझं स्वरूप आहे. चाले हे शरीर कोणाची ये सत्ते, कोण बोलविते हरिवीण, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुको नका, असं संत आपल्याला सांगतात. पहिल्यांदा हा उपदेश पटायला कठीण जातो, पण जसजसा संत सहवास वाढतो, आपली नामस्मरणाची साधना वाढते, तसतशी आपल्याला ही प्रचिती यायला लागते की देहाव्यतिरिक्त सुद्धा आपले एक अस्तित्व आहे. देहाला दुःख होतंय, पण हे दुःख मी वेगळेपणानं भोगतोय. खरं म्हणजे मी आनंदरूपच आहे. मला ना सुख आहे ना दुःख आहे. देहाला ते होतंय आणि मी त्यापासून वेगळा आहे. ही दृष्टी हळूहळू साधकाच्या ठिकाणी निर्माण व्हायला लागते.
अशी दृष्टी एकदा निर्माण झाली की मग साधक शांततेच्या, समाधानाच्या वाटेवरती जायला लागतो. एक लक्षात घ्या, परमात्म स्वरूप काही लक्षणांनी प्रगट होतं. जसं की सूर्य आहे आपण म्हणतो, पण जर अंधार असेल तर सूर्य असेल का? प्रकाश असणं, उष्णता असणं, ऊब असणं हे सूर्याच्या असलेपणाचं लक्षण आहे. तसंच परमात्म भावाचं काही लक्षण आहे. ते लक्षण म्हणजे समाधान, शांती, आनंद, तृप्ती. या घटकांना आपण मध्ये मध्ये उपभोगतो, किंबहुना आपली खरी इच्छा समाधानाची आणि आनंदाचीच असते. असं पहा, चार गोष्टी खायच्या असतील तर त्यातली जी चांगली आहे तीच आपण खायला निवडतो. ज्या गोष्टीला बुरा आला असेल, बुरशी आली असेल किंवा कुजून वास येत असेल ती गोष्ट आपण खात नाही, कारण ती चांगली नाही. आपला मूलतः कल हा चांगल्याकडेच आहे, आपल्या सुखाकडे, आपल्या आनंदाकडेच आहे. कुठल्याही जीवाला या विश्वामध्ये मला दुःख व्हावं असं वाटत नाही. प्रत्येक जीवाची धाव ही आनंदाकडेच आहे आणि याचं कारण असं की त्या जीवाचं मूल स्वरूप हे आनंद रूपच आहे. हा जो आनंद रूपानं आपल्या अंतरामध्ये नटलेला आहे तोच परमात्मा आपलं खरं स्वरूप आहे. त्यामुळे कळत नकळत का होईना आपण नेहमीच आपल्या या आनंदाकडे, आत्मभावाकडे जात असतो. फक्त आपलं हे जाणं अज्ञानानं होत असतं. आपल्याला असं वाटत असतं की शरीराला सुख मिळालं म्हणजे मला सुख मिळालं आणि शरीराला दुःख मिळालं तर मी दुःखी आहे. हा आपला भ्रम देहाला आपलं स्वरूप मानल्यामुळे झालेला असतो. जेव्हा आपल्याला देहापासूनच साक्षीत्व साधायला लागतं, नुसता देहच नाही तर आपल्या मनाकडे, बुद्धीकडे, चित्ताकडे सुद्धा साक्षीत्वानं बघायला आपल्याला जमायला लागतं, तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपलं हे असलेलं मूळ आनंद स्वरूप देहापेक्षा, मनापेक्षा आणि बुद्धीपेक्षा निराळं आहे. आणि हे जसं जसं हळूहळू आपल्या लक्षात यायला लागतं तसं तसं साहजिकतेनंच आपली धाव आत्मस्वरूपाकडे वाढायला लागते. कारण याआधीच आपण पाहिलं की आनंद कुणाला नको आहे, सगळ्यांनाच हवा आहे. तर मग तो ज्या ठिकाणी मिळतो तिथे साहजिकच आपली धाव होणार. आणि असा साधकाचा अंतर्मुखतेकडे प्रवास सुरू होतो. आता राहिला प्रश्न वासनेचा आणि इच्छेचा. जी वासना आणि इच्छा आपल्याला जन्ममरणामध्ये गुंतवते तो खरं म्हणजे जीवाचा गुणधर्म आहे, आत्म्याचा नाही. आत्म्याच्या ठिकाणी कसलीही इच्छा नाही, जीवाच्या ठिकाणी मात्र इच्छा आहे. मग आत्ता जो आपण आत्मस्वरूपाकडे किंवा आत्मानंदाकडे जाण्याचा प्रवास पाहिला त्यावेळी साहजिकच जीवभावातून आपण बाहेर येऊन आत्मस्वरूपाकडे जायला लागतो.
असं पहा, समजा आपण आपल्या मुक्कामाच्या ठिकाणाहून हिमालयात जात आहे. आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी उन्हाळा आहे, पाऊस आहे, पण जसं जसं आपण हिमालयाच्या पर्वत शिखरांकडे जायला लागतो तसतशी हवा बदलत जाते. तिथे जशी हवा आहे तशी इथे नाही आणि इथे जशी आहे तशी तिथे नाही. असंच इथे होतं. जीवभावाकडून आत्मभावाकडचा प्रवास सुरू झाला की जीवभावातले जे दोष आहेत ते आपोआपच मागे पडतात. आणि यातला एक दोष म्हणजेच वासना, आपली इच्छा. आत्मस्वरूपाकडे जेव्हा जीवाचा प्रवास व्हायला लागतो तेव्हा हळूहळू जीवातील इच्छाही नाहीशा व्हायला लागतात. कारण जीव हा जीवरूपानं न राहता आत्मरूप होण्याच्या मार्गावरती जायला लागतो. साहजिकच त्याचे गुणधर्म मागे पडत जातात आणि आत्म्याचे गुणधर्म त्या ठिकाणी प्रगट व्हायला लागतात. असं घडत असल्यामुळं भगवंताच्या नामानं इच्छा नाहीशी होते. नामदेव महाराज म्हणतायत, भरती सर्व काम वाचे राम नाम. जसं एखादं भांडं पाण्यानं भरलं की आता पूर्ण काठोकाठ भरल्यानंतर त्यामध्ये भरायला आणखी जागा राहत नाही, तसंच जीव जेव्हा परमात्मभावानं भरून जातो तेव्हा जीवाच्या गुणधर्मांसाठी तिथे जागा राहत नाही. जीवाचे गुणधर्म जसं की सत्व, रज, तम इत्यादी गुण, काम, क्रोध, लोभ, मोह इत्यादी षड्रिपू, तिथे फक्त परमात्मभाव भरून राहतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रीते. हीच अवस्था नामदेव महाराज इथे सांगतायत, भरती सर्व काम वाचे रामनाम. मग पुढचा जो परिणाम आहे तो साहजिकच आहे. पुढे ते म्हणतात, न लगती ते नेम कर्मजाळ. कुठल्याही प्रकारचं कर्मजाळ मग राहत नाही. आपण याआधी विषय पाहिलाय पहा की जीवाला कर्म पूर्णपणे टाकता येत नाही. कर्म हे जीवाला अनिवार्य आहे, पण देहबुद्धीमुळे आपली अडचण अशी होते की त्या कर्माच्या ठिकाणी आपण आसक्त होऊन राहतो. प्रत्येक कर्म करताना प्रत्येक क्षणाला आपण हे कर्म करतोय असा कर्ताभाव तिथे राहतो आणि त्याचा परिणाम कर्मजाळामध्ये होतो. हे जे जाळं निर्माण होतं यात आपण आपल्याही नकळतपणे अडकलो जातो. याचं जर मूळ शोधलं तर ते देहबुद्धीपाशीच जातं. आणि आत्ताच आपण पाहिलं की नाम कसं आपल्याला देहबुद्धीतून आत्मबुद्धीकडे घेऊन जातं. त्यामुळं मग कर्मजाळाचं मूळच राहिलं नाही ना. म्हणूनच नामदेव महाराज म्हणतात, न लगती ते नेम कर्मजाळ. याचा आणखी एक अर्थ असा होतो की जो नामामध्ये रंगून गेला त्याला अन्य कुठल्याही नेमाची, कुठल्याही उपासनेची गरज राहत नाही. तो सदा सर्व काळ नामामध्ये रंगून राहतो.
अभंगाच्या शेवटी नामदेव महाराज म्हणतायत, नामा म्हणे उच्चार न करी तू विचार, तुटेल येरझार नाना योनी. आपली येरझार वासनेमुळे सुरू आहे हेही आपण पाहिलं आणि नाम कसं वासनेतून आपल्याला दूर नेतं हेही आपण पाहिलं. पण या नामाच्या उपासनेबद्दलचं पथ्य नामदेव महाराज सांगतात. नामा म्हणे उच्चार न करी तू विचार. आपल्या विचाराला बाजूला ठेवून नाम घेणं आवश्यक आहे. याचा अर्थच असा की नाम घेताना आपल्या चित्तवृत्ती शांत करणं गरजेचं आहे. आपलं मन स्थिर आणि त्यानंतर शांत आणि त्यानंतर अमन करणं गरजेचं आहे. हे जर घडलं नाही तर आपण एकीकडे नामसाधना करत राहू आणि एकीकडे आपली मनाची बडबड चालू राहील. ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या हरिपाठामध्ये याला बरळ असं म्हणतात. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैचा दयाळ पावे हरी. आपल्याला नामदेव महाराज इथे तेच सांगतायत की तू तुझे विचार बाजूला ठेव आणि नामात राहा. विचारासहित नामात राहू नको. मागे एकदा मनाचा विषय पाहतानाही आपण पाहिले पहा की मन म्हणजे विचार आहेत, किंबहुना विचार हे मनाचं खाद्य आहे. त्यामुळे ते बाजूला ठेवायला नामदेव महाराज सांगतात आणि एकाग्रतेनं नामाच्या उच्चारात रममाण व्हायला सांगतात. आणि साहजिक आहे, असं जर झालं तर मगाशी बघितल्याप्रमाणे आपला जीवभावाकडून आत्मभावाकडे प्रवास होईल आणि साहजिकच आपल्या जन्ममरणाचं कारण जी वासना आहे तीही नाहीशी होईल. ती नाहीशी झाली की तुटेल येर झार नाना योनी असं घडणार आहे. असा हा या हरिपाठातील आठवा अभंग आहे. यापुढील अभंग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.